नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघ. रिक्षावाल्यांना आता व्हिडिओ पूर्ण ऐका. ते द्या डोक्यातनं विषय काढून द्या. बाईक टॅक्सीनं ओला कोला उबेर कुबेर मीटरनं व्यवसाय करायचा आहे. आणि आता तुम्हाला चार तीन दोन हजार आठच्या आदेशाची अंमलबजावणी आता कडक झालेली आहे. मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणात रिक्षा टॅक्सींचा मुक्त संचार आणि त्याच्यासाठी दोन हजार दहापासूनच तुम्हाला ते परवानगी पत्र आर टी ओ कार्यालयातनं दिले जातं. जर ते तुमच्याकडे नसेल ना तर वाहतूक अधिकारी ही करणार. समजा मुंबईची रिक्षा मीरा रोड, ठाणा, भाईंदर, कल्याण, कर्जत कुठेही गेली, जर त्याच्याकडे ते परवानगी पत्र नसलं तर हवालदार मग ते काय करायचं ते करणार. आर टी ओला जायचं आणि प्रत्येकानं ते परवानगी पत्र आणून गाडीत ठेवायचं. लगेच आर टी ओवाले देतात शिक्का मारून. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. चौदा सात महापालिका आणि चौदा नगरपंचायतामध्ये मीटरनं व्यवसाय करायचा आहे. मग ते तुम्ही आणि आता वसई विरारच्या कल्याणच्या रिक्षांना सुद्धा हे घेणं बंधनकारक झाले. त्यांनी ते रिक्षा ठेवायचं आणि मीटरनं व्यवसाय करायचा आहे. ह्या स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल शासन भाडं ठरवून देतं आणि मीटरनं व्यवसाय करायचा आहे. अगदी वसई विरारच्या रिक्षासुद्धा मीरा भाईंदरमध्ये पूर्ण दिवस व्यवसाय करणार, मुंबईत करणार, ठाण्याला करणार. त्यांनी विरार आर टी ओमधनं जाऊन ते परवानगी पत्र घेऊन यायचं आहे. चार तीन दोन हजार आठच्या आदेशाची अंमलबजावणी कडक होणार आणि वाहतूक अधिकारी, पोलीस अधिकारी तुम्हाला ते अडवणार. परवानगी नसताना एका नगरपालिकेच्या हद्दीतून दुसऱ्या महानगरपालिकेच्या हद्दीत व्यवसाय करण्याची ही परवानगी आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. रिक्षा टॅक्सीवाल्यानो कायद्यानं काम करा. आर टी ओला जावा आणि मुक्त संचाराचं परवानगी पत्र गाडीत आणून ठेवा. मुंबईतल्या रिक्षावाल्यांनी मुंबईतल्या आर टी ओकडं घेऊन यायचं. अगदी मीरा भाईंदरच्या रिक्षावाल्यांनी आता तिथं आर टी ओ चालू झाला आहे, परंतु त्यांनी ठाणा आर टी ओवरनं घेऊन यायचं, पण परवानगी पत्र हे पाहिजे. वसई विरारच्या नगरपालिकेतील सर्व रिक्षावाल्यांनी आर टी ओ कार्यालयातून जाऊन मुक्त संचाराचं परवानगी पत्र घेऊन यायचं आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि मीटरनं व्यवसाय करायचा आहे. जर तुमची मीटर बंद असतील तर त्याच्यावरती कारवाई वाहतूक आले आर टी ओवाले हे करणार. मीटरचं सील जरी तुटलं असलं तरी तुमच्यावरती कारवाई होते, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही शेअरमध्ये जरी व्यवसाय करत असशील तर मीटर हे चालू स्थितीत लागतं, हा कायदाच आहे. पण त्याची आता अंमलबजावणी होणार आहे. म्हणजे मुंबईच्या सर्व रिक्षा परवानगी पत्र घेऊन वसई विरार नगरपालिकेत मीटरनं व्यवसाय करणार आणि वसई विरारच्या रिक्षावाल्यांनी आर टी ओमधनं परवानगी पत्र घ्यायचं आणि मुंबई, ठाण्यात, कल्याण कुठं बी जेवढं त्या नगरपालिका लिहिलेल्या आहेत तिथं मीटरनं व्यवसाय करायचे आहेत. प्रत्येकानं आपापली मीटर चालू स्थितीत ठेवा.
मीटर चालूच लागतात, बंद असली तर कारवाई होते. आपापल्या वाहनांचे पेपर सगळे अपडेट ठेवा. जर तुमचे पेपर अपडेट नसतील तर आर टी ओवाले, वाहतूकवाले, पोलीसवाले तुम्हाला फाईन मारतात. वेळच्या वेळेला वाहनांचं पासिंग करा, वेळच्या वेळी इन्शुरन्स फाडा, पी you see करा. तुमच्या वाहनांचे बाटले तीन तीन वर्षानं पासिंग केले जातात, ते टेस्ट आहेत का बघा. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. प्रवाशांना मीटरनं सेवा द्या, प्रवाशांना नाराज करू नका. प्रवासीच तुमच्या पाठी पाठीमागं राहणार आहे. भीती घालणारे सुद्धा आता मैदानातनं पळून जाणार आहेत. बाईक टॅक्सी बाईक टॅक्सी रिक्षावाल्यांचं वाटोळं होणार. काय रिक्षावाल्यांचं वाटोळं होणार नाही? बाईक टॅक्सीला सांगितले जावा काढा, जावा कुणाला परमि परमिशन काढायची आहे त्यांनी पन्नास गाड्या घ्या जावा काढा, ऑपरेटर म्हणून जावा. जे म्हणत होते रिक्षावाल्यांचं वाटोळं होणार वाटोळं होणार बाईक टॅक्सीच्यामुळं, आता तुम्हीच काढा जावा बाईक टॅक्सीची लायसन देतात आर टी ओवाले, जावा काढा, चालवा तुम्ही जाता बाईक टॅक्सी. रिक्षा टॅक्सीवाला घाबरणारा नाही आणि कोणी घाबरायचं बी नाही. ही दिशाभूल करणारी मंडळी असतात, तेवढ्यापुरतं धन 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 बोलणार आणि जाणार. आता कोण कोणाचं नाही. पर्यटक परवान्याच्या गाडीनं स्थानिक व्यवसाय करता येत नाही, हे बेकायदेशीर आहे. आणि जर तुम्हाला रिक्षा टॅक्सी जर जोडायची असेल तर रिझन ॲप रिझन ॲप कुणीही काढा, अप्रुव्हल करून घ्या, पाच लाख रुपये फी भरा आणि रिझन पुरतं ते ॲप चालणार, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. मीटरनंच व्यवसाय करा. शासन रिक्षा टॅक्सीला मीटरनं भाडं ठरवून देतं आणि त्या पद्धतीने व्यवसाय करायचा. मराठी लोकांनी मोटर कॅब मोटर कॅब करू नका. पर्यटक परवाने आहेत, स्थानिक व्यवसाय करू शकत नाहीत, त्या गाडी आठच वर्ष चालतात. आणि बेकायदेशीर व्यवसाय करू नका. त्याच्या वाटणीचं काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचं परमिट काढा. टॅक्सी सहा सीटचं परमिट मिळतं, कुल कॅबचं परमिट मिळतं, शासन भाडं ठरवून देतं. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा आणि तुम्हाला न्याय स्वतः मिळवायचा आहे आता. त्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ राज्यात चालू झालेलं आहे. प्रत्येकानं आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईननं आपापले अर्ज भरा. पाचशे रुपये फाउंडर फी आहे, तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे, आठशे रुपये भरायचं आणि बिंदास आपल्याच मोबाईलवरनं अर्ज करायचं. तुम्हाला तेरा चौदा योजनेतून लाभ मिळणार आहे. शासन तुमची जबाबदारी घेत आहे, चुकी करू नका. मीटरनं व्यवसाय करा, गळ्यात पिवळं ओळखपत्र राखा. रिक्षा टॅक्सीची परमिट चालू आहेत, ज्यांना रिक्षा टॅक्सीची परमिट करायचं आहे आर टी ओला जाऊन काढायचं. हा स्वयंरोजगार आहे, स्वतःची कामं स्वतः करायची. आणि बाईक टॅक्सीला आणि पर्यटक परवान्याला कोणी घाबरायचं नाही, हे बेकायदेशीरच आहे. बाईक टॅक्सी किती बी येऊन जात. मुंबईसारख्या ठिकाणी जर पन्नास बाईक बाईक टॅक्सी यायला पाहिजेत, पन्नास ऑपरेटर व्हायला पाहिजे, होऊन जात. कोणाला घ्यायचं ते घेऊन जा, काही रिक्षावाल्याला फरक पडत नाही. हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा. प्रत्येकानं शेअर केलं तर तुम्हाला ते सगळ्यांना कळेल. तर आर टी ओला जावा, परमिट काढा, आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा आणि मीटरना व्यवसाय करा. ज्यांचे मीटर बंद आहेत त्यांनी मीटर चालू करा, गळ्यात ओळखपत्र राखा. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा.